येळकोट येळकोट जय मल्हार. मित्रांनो, खंडोबा देवाचा हा अत्यंत शक्तिशाली असा मंत्र आहे. हा मंत्र रोज जपण्याचा प्रयत्न करा. संध्याकाळच्या वेळी जेव्हा तुम्ही निवांत असाल, मन शांत असेल, एकाग्र असेल, भक्तिमय असेल, अशा वेळी शांत मनानं हा मंत्र शांतपणे जपण्याचा प्रयत्न करा आणि या जपाचा परिणाम बघा. तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असू द्या, कितीही मोठी इच्छा असू द्या, ती इच्छा या मंत्राच्या जपानं नक्कीच पूर्ण होईल. फक्त मल्हारी देवावर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. मल्हारी मार्तंड हे जे आपले देव आहेत, हे आपले देव आपल्यासाठीच लढतात, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. भक्तांच्या संरक्षणासाठी ते नेहमी तयार असतात. तर मित्रांनो, रोज संध्याकाळी कमीत कमी 5 मिनिटे तरी हा मंत्र जपण्याचा नक्की प्रयत्न करा. ज्या शक्तीने जगाला संरक्षण दिलं, ज्या तेजाने अंधाराचा नाश केला, त्या मल्हारी मार्तंडाला वंदन. ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः. हे मल्हारी, तू आहेस भक्तांचा आधार, शत्रूचा संहारक. तुझ्या नावात आहे विश्वाची शक्ती, तुझ्या तेजात आहे जीवनाचा प्रकाश. जेजुरीच्या पवित्र पायऱ्यावर तुझ्या भक्तांचा जय जयकार घुमतो. ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः. तुझ्या एका स्मरणाने हे मल्हारी देवा, मनातील भय नष्ट होते. तुझ्या चरणी अर्पण केलेली भक्ती जीवनाला नवीन दिशा देते. तुझ्या तेजाने प्रत्येक हृदयात आशेचा किरण जागतो. ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः. हे मार्तंड देवा, तू आहेस शक्ती, तू आहेस भक्ती, तू आहेस मुक्ती. तुझ्या नावात सामावले आहे संपूर्ण विश्व. प्रत्येक श्वासात, प्रत्येक धडकनात तुझा जयघोष आहे. ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः.
मित्रांनो, चला मल्हारीच्या चरणी नतमस्तक होऊया, मल्हारीच्या भक्तीने हृदय भरूया, मल्हारी देवाच्या शक्तीने जीवन सजवूया. जय मल्हार, जय श्री मल्हारी मार्तंड. तर मित्रांनो, खंडोबा देवाचा हा मंत्र अत्यंत शक्तिशाली असा आहे. तर चला पुढील काही मिनिटे आपणही हा मंत्र जप करूया आणि सर्वजण खंडोबा देवाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन जाऊया. ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः. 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 ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः.
ॐ श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ श्री मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ श्री मल्हारी मार्तंडाय नमः.